हा प्रसंग आहे एकोणीसशे चाळीस मधला. पुण्यातील आबासाहेब मुजुमदार यांना गणेशोत्सव कसा साजरा करायचा याची चिंता पडली होती. तीनशे वर्षांची अखंड परंपरा असलेल्या मुजुमदार वाड्यातील गणेशोत्सवासाठी मालमत्ता कोर्ट ऑफ वॉर्डन्स यांनी अगदीच तुटपुंजी रक्कम मंजूर केलेली. अशात आग्रा घराण्याचे बुजुर्ग गवई उस्ताद विलायत हुसेन खा यांनी यंदाच्या गणेशोत्सवात संगीत सेवा करण्यास येत आहे असं पत्र पाठवलं. पत्र हाती पडल्यानं आबासाहेबांच्या चिंतेत भर पडली. एवढ्या मोठ्या कलाकाराचं राहणं, खाणं व बिदागीचं काय, या चिंतेनं आबासाहेब व्यथित झाले. अखेर भाद्रपद शुद्ध प्रतिपदेचा दिवस उजाडला. खासाहेब पुण्यात आले. मी उत्सवासाठी पाच दिवस आपल्या घरीच राहणार, अन्य कुठे माझी व्यवस्था करू नका, असं फरमान खासाहेबांनी सोडलं. आबासाहेब अधिकच संकोचले. उत्सवात रात्री दहा वाजता खासाहेबांचे गाणे सुरू होई. शुद्ध कल्याण, झिंझोटी, मालकंस अशा एकाहून एक सरस रागातील सादरीकरण व ते ऐकायला आलेले रसिक यांची तुडुंब गर्दी अभूतपूर्व अशीच होती. पहाटेपर्यंत गाणं रंगत असे. पाच दिवस कसे गेले हे समजलंही नाही. खासाहेबांच्या जाण्याचा दिवस आला. आबासाहेबांनी बिदागी म्हणून चांदीच्या रुपयांची थैली व नारळ पुढे केला. खासाहेब म्हणाले, आबासाहेब, अच्छे बुरे दिन तो सबकी जिंदगी में आते हैं. मुझे आपके बारे में पता चला तो स्वयं ही खत लिखकर आपको बताया की मैं आ रहा हूं. तुमच्यावर संकट आलंय आणि आम्ही गप्प बसायचं, तेही बिदागीसाठी, ते शक्य नाही, असं म्हणत थैली परत करत केवळ नारळ घेऊन खासाहेब दरवाजा ओलांडून निघून गेले. चांगल्या कार्यात खंड पडू नये यासाठी मदतीचा हात पुढं करणारी खासाहेबांसारखी दातृत्वशील व्यक्तिमत्व सदैव पाठीशी असतात याची प्रचिती आबासाहेबांसोबतच उपस्थितांनाही आली.